मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या विरोधात गुणरत्न सदावर्ते हे मुंबई हायकोर्टात गेले. त्यांच्या याचिकेवर सुनावणी दरम्यान महाअधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी jarange patil यांनी आंदोलनासाठी दिलेल्या हमीपत्राचं उल्लंघन केल्याचं सांगितलंय. या याचिकेवरील सुनावणी दरम्यान हायकोर्टानं मोठा निर्णय घेत म्हटलंय की मुंबई बाहेरून आता आंदोलकांना येऊ देऊ नका, त्यांना ठाण्यातच थांबवा. आंदोलकांना आम्ही स्थिती पूर्वपदावर आणण्यासाठी 2 दिवसांचा वेळ देत आहोत. कोर्टानं निरीक्षण नोंदवताना म्हटलंय की आम्ही आंदोलनाच्या विरोधात नाही, पण अटी शर्थींचं पालन व्हावं. आंदोलन हाताबाहेर गेलंय, तुम्ही रस्ते अडवून मुंबई थांबवू शकत नाही. उद्या शाळा कॉलेज देखील बाधित होतील. मुंबईतील साहित्य बाहेर जाताना अडचण यायला नको. CSMT marine drive आणि दक्षिण मुंबईतील आंदोलकांना हटवा. उद्या दुपारी 4 वाजेपर्यंत रस्ते मोकळे करा. तसेच आझाद मैदान सोडून इतर रस्ते जागा मोकळ्या करा, असं निर्देश देखील कोर्टानं दिले. कोर्टानं नियमांच्या अधीन राहून परवानगी दिली. वृत्तपत्रांचे बातम्यांची गंभीर दखल घेत आहोत असं कोर्टानं सांगितलंय. कोर्टानं जबाबदारी पार पाडली, सरकारनं अंमलबजावणी करावी असं कोर्टानं म्हटलंय. कोर्टानं निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाअधिवक्त्यांनी सांगितलंय. रस्त्यावर लोक उतरले तर तुम्ही ते लगेच खाली का नाही केले असा सवाल कोर्टानं महाधिवक्त्यांना केलाय. त्यावर आम्ही प्रयत्न केला असं महाधिवक्त्यांनी सांगितलंय. सदावर्ते यांनी हायकोर्टात सांगितले की केवळ आझाद मैदानात परवानगी असताना इतर परिसरात आंदोलन केलं जात आहे. आंदोलकांकडून रास्ता रोको केले जात आहेत. या आंदोलनामुळे सामान्य मुंबईकरांना त्रास सहन करावा लागतोय. अगदी कोर्टाच्या आजूबाजूला देखील आंदोलक असल्याचं त्यांनी म्हटलंय. CSMTच्या गर्दीचे व्हिडिओ सदावर्ते यांनी कोर्टात दाखवले. तसेच आंदोलकांकडून वाहन चालकांची वाहन अडवून त्यांना लायसन्सची विचारणा करत असल्याची माहिती दिली आहे. जरांगेंच्या आंदोलनाला उद्धव ठाकरे, शरद पवार रसद पुरवत असल्याचं देखील म्हटलंय. प्लॅन करून मुंबईत आले. मनोज जरांगेंच्या आंदोलनाला सरकारकडून परवानगी वाढवून दिली नाही. मनोज जरांगे आणि वीरेंद्र पाटलांकडून नियमांचं उल्लंघन केलं. आंदोलक प्लॅन करून गणेशोत्सवाच्या काळात मुंबईत आले असं महाधिवक्ता बिरेंद्र सराफ यांनी कोर्टात सांगितलंय.